विदर्भात सकाळनंतर मतदानाचा उत्साह अधिक जाणवतो आहे. वर्धा, वाशिम जिल्ह्यात सकाळपासून मतदानाचा उत्साह होता. नेहमीप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात 3 वाजेपर्यंत सर्वाधिक सुमारे 63% मतदान झालं. त्या खालोखाल गोंदिया जिल्ह्यात 3 वाजेपर्यंत सुमारे 54% मतदान झालं, तर भंडारा जिल्ह्यातही 3 वाजेपर्यंत सुमारे 51% मतदान झालं. यवतमाळ जिल्ह्यात यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत मतदानाचं प्रमाण अधिक आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत 48% मतदान झालं. त्या तुलनेत पश्चिम विदर्भात सकाळी उत्साह कमी होता, मात्र नंतर लोकांनी घराबाहेर पडत मतदानाचा हक्क बजावला. नागपुरात 6 मतदारसंघात नागपूर दक्षिण आणि नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात चांगलं मतदान होत आहे, तर नागपूर मध्य भागात सकाळी मतदान तुलनेनं कमी आहे. नागपूर जिल्ह्यात उमरेड मतदारसंघात सर्वाधिक तर काटोल मतदारसंघात तुलनेनं कमी मतदान झालं आहे. नागपुरात दुपारी 3 वाजेपर्यंत सुमारे 44% मतदान झालं. विदर्भातल्या मान्यवर आणि राजकीय नेत्यांनीही मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी कामठी मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी तसंच भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सहकुटुंब चंद्रपूर इथल्या सिटी कन्या विद्यालयात जाऊन मतदान केलं. महाविकास आघाडीचे साकोलीचे उमेदवार नाना पटोले यांनी मतदान केलं. ब्रह्मपुरी मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार विजय वडेट्टीवार यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपूर इथं मतदान केलं. मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि त्यांनी ते कर्तव्य पार पाडावं असं आवाहन त्यांनी केलं.
प्रजातंत्र में मतदान नागरिकों का कर्तव्य है और नागरिक कर्तव्यों को प्रत्येक नागरिक ने करना चाहिए. इसलिए जहाँ जहाँ जब जब मेरा मतदान है, मैं वहाँ जाके पहले वो काम कर लेता हूँ दिन में, बाकी सब काम बाद में करता हूँ.